श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या या सुंदर व्लॉगमध्ये तुमचे खूप स्वागत. ही बघा छोटीशी रांगोळी काढली आहे माझ्या मुलीने, भाऊबीज स्पेशल. छान आहे ना? त्यांची रांगोळी म्हणली की छानच असणार हो. आणि आमचा इथे छोटा सगळं आवरून बसलाय औक्षणाच्या ताटावरती. त्याला इतकी उत्सुकता असते ओवाळून घ्यायची ना, रक्षाबंधनाला सुद्धा असंच आणि भाऊबीजेला सुद्धा असंच.
हात जोड. तुम्ही बसा की त्याच्यापाशी, त्याच्यापाशी बस, फोटो काढूया.
आणि जेव्हापासून कळायला लागले ना तेव्हापासून त्याला फार आवडतं असं ओवाळून घ्यायला. आणि त्यात महाराजांना टोपी पाहिजे घालायला.
इकडे बघा.
टोपी घातली की मग काय स्वारी खुशीत. पण आज नेमकं टोपी मला सापडलीच नाही. म्हटलं आता राहू दे, डोक्यावरती रुमाल टाकूया आणि औक्षण करून घेऊया. आणि या दोघींना तर इतका उत्साह असतो भावाला ओवाळण्याचा.
हम्म.
ओवाळण्याचा कमी पण गिफ्ट काय मिळते याच्याकडे त्यांचा भरपूर कल असतो बरं का. शेवटी कार्यक्रमाला सुरुवात झाली. छोटंसं भाऊबीज असं गोड पद्धतीनं पार पडलं.
हम्म, बस.
लहानपण किती निरागस असते की नाही हो.
आता डोक्यावर तांदूळ घाल. हम्म, बस बस.
इतके मूठ भरून तांदूळ टाकत होती, त्यामुळे मला थोडं ओरडावं लागलं बरं का.
ओवाळ आता. आदू हात जोडून बस. हम्म.
पण तरीसुद्धा आपल्या काळात जी सणांची मज्जा होती की नाही ती या काळात नाही बरं का. हे खरं आहे का नाही तुम्हीच सांगा बरं, हो की नाही? तरीसुद्धा आपण आपल्या परीनं प्रत्येक सण आपल्या मुलांना शिकवण्याचा, त्यांच्याकडून साजरा करून घेण्याचा खूप म्हणजे छान प्रयत्न आपण केलाच पाहिजे. आपण सांगितल्याशिवाय त्यांना तरी कसं कळणार हो की आपले सण काय असतात, त्यांचं महत्त्व काय असतं आणि ते आपण का साजरे करतो. तर हे आपण सांगितल्याशिवाय त्यांना कळणारच नाही. आणि मुळात आम्ही की नाही इकडं आपल्या देशापासून म्हणजेच आपल्या महाराष्ट्रापासून आपण इत आम्ही इतके लांब राहतो की नाही, म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे, मी पंजाबमध्ये आम्हा आमची पोस्टिंग आहे आणि आम्ही तिथं राहतो. त्यामुळे तिथं असे सणवार असे आपले मराठी सणवार सहसा होत नाहीत. त्यामुळे मुलांना कळत नाही की आपण आज कुठला सण आहे आणि आपल्याला आज काय करायचं आहे. आपण सांगितल्याशिवाय त्यांना कसं कळणार हो की नाही. आणि पण मी मात्र अगदी उत्साहानं त्यांच्याकडून सगळे सण साजरे करून घेते बरं का. कारण शेवटी आपली मराठी संस्कृती जपली पाहिजे आणि आपल्या मुलांनासुद्धा कळली पाहिजे. तर अशा प्रकारे छान छोटासा भाऊबीज, गोड अशी भाऊबीज पार पडली आणि शेवटी झालं असं छान फोटोशूट.
आणि श्री स्वामी महाराजांच्या कृपेने मला या दिवाळीच्या दिवसामध्ये अतिशय गोड बातमी मिळाली. माझे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. मला पुन्हा एकदा स्वामी महाराजांच्या कृपेची प्रचिती आली आणि मला महाराज असेच पाठिंबा देत राहतील आणि मला त्यांच्यासोबत असेच पुढे घेऊन जातील याची मला आशा आहे. श्री स्वामी समर्थ. चला बाय. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्याची आणि तुमच्या प्रेमाची खूप गरज आहे. प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्यासोबत पुढे घेऊन चला. चला बाय.